मुळी चांगली असेल, पांढरी मुळी जी म्हणतो आपण, पिकाचा जी मुळी असते महत्त्वाची पांढरी मुळी असते, ही जर चांगली असेल तर आपलं पीक हे चांगलं येत असते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण एकलहरा या गावामध्ये आलेलो आहोत. एकलहरा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शेतकरी बंधूंनो, अद्रक लावून आता जवळपास एक एक महिना होऊन गेलेला आहे आणि अद्रकीची उगवण शक्ती चांगल्या पद्धतीने चालू झालेली आहे. पण शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी अद्रक लावलेली आहे, पण काही कोमं निघालेले आहेत, काही निघालेले नाही आहेत. तर याला काय समस्या आहे, सध्या आपण प्रत्यक्ष शेतावर आलेलो आहेत आणि या समस्येचं निवारण करण्यासाठी आपण पुढं काय उपाययोजना केल्या पाहिजेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, आपण काही ठिकाणी कोमं हे कमजोर निघत होते, तर आपण हे उकरून बघितलेलं आहेत बघितलेलं आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला हे जे कोमं आहेत तर हे कंद हा सडल्यासारखा दिसत आहेत आणि हा बिलबिल झालेला आहे. बिलबिल होऊन हा सडत आहे आणि याच्यानंतर याच्यामध्ये नंतर ही आळी तयार होते. तर हा बिलबिल झाल्यामुळे याच्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हा बिलबिल झालेला आहे आणि याच्यामध्ये हे जे फुटवे निघत आहेत, हे अद्रक उगत आहेत, पण हे कमजोर कमजोर स्टंप निघत आहेत. तर याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायला पाहिजे. तसेच आता आपण उकरून बघितलं होतं तर याच्यामध्ये हुमणी अळीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून आला होता. तर हुमणी अळीमुळं हे हुमणी अळी काय करत असतील, या मुळ्या खायचं काम करत असतील आणि मुळ्या खाल्ल्यामुळं आपला हे पिकाची वाढ होत नसते. तर आपण याच्यासाठी एक ड्रेंचिंग सांगणार आहेत. तर ही ड्रेंचिंग केल्यानंतर शंभर टक्के शेतकरी बंधूंना त्याचा फायदा होईल, ही बुरशी पण कंट्रोल होईल आणि आपला स्टंप हा चांगला निघेल आणि हुमणी अळीचा प्रादुर्भाव पण कमी होईल. तर शेतकरी बंधूंना, आपण या बुरशीच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये बुरशीनाशकमध्ये आपण मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के हा घटक असलेलं बुरशीनाशक बाजारामध्ये भेटतंय. हे एका एकरसाठी ते आपण अडीचशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत हे वापरू शकतो. तसेच हे बुरशीनाशक जर तुम्हाला मार्केटमध्ये नाही भेटलं तर आपण थायफेनेट मिथाईल हे कंटेन असलेलं बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. एका एकरसाठी पाचशे मिली हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. तसेच त्याच्यासोबत आपण फॉस्फायटियल हे न्यूट्रीहब कंपनीचं उत्पादन आहे. याच्यामध्ये potassium salt of phosphonic acid हा कंटेन आहे. हा पण एक प्रकारे बुरशीचं चांगल्या पद्धतीने काम करतोय आणि पिकाला त्याच्यामधून फॉस्फरस आणि पोटॅश या दोन अन्नद्रव्याची उपलब्धता भेटल्यामुळं पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढेल आणि स्टंप चांगला निघेल आणि बुरशीचं नियंत्रण चांगलं होईल. आपण हे फॉस्फायटियल एका एकरसाठी पाचशे ते एक एक लिटरपर्यंत पाचशे एम एल ते एक लिटरपर्यंत घ्यायचं आहे. आणि याच्यासोबत आपण ही जी बारीक याच्यामध्ये रुन्नी अळी तयार होते, हा कंद सडल्यानंतर याच्यामध्ये बारीक रुन्नी अळी तयार होते. तसेच हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला होऊ नये, कारण एकदा प्रादुर्भाव जास्त झाल्यानंतर त्याचा उपाययोजना करणं खूप अवघड असते. तर याचा प्रादुर्भाव जास्त होऊ नये म्हणून आपण याच्यासोबत आपण थाय थायमॅथोक्झाम तीस टक्के लिक्विड फॉर्म्युलेशन असते, मा बाजारामध्ये विविध नावाने उपलब्ध होते. थायमेथोक्झाम तीस टक्के हे आपण एका एकरसाठी पाचशे मिलीपर्यंत घ्यायचं आहे, अडीचशे ते पाचशे मिली या दरम्यान घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत एक गॅस पॉयझन म्हणून आपण डेल्टामेथ्रिन अकरा टक्के असते. हे डेल्टा मेथ्रिन आपण त्याच्यासोबत अडीचशे मिली घ्यायचं आहे किंवा क्लोरोप्लस सायपर हे आपण एका एकरसाठी पाचशे मिलीपर्यंत याच्यासोबत गॅस पॉयझन म्हणून हे घेऊ शकतोय. आपण हे ड्रेंचिंग करून घ्यायची आहे. जर आपल्याला ड्रेंचिंग करणं शक्य असेल तर दोन्ही लाईनीच्या मध्ये ड्रेंचिंगचा ओल चांगली ओल असताना करून घ्यायची आहे किंवा ठिबकच्या साहाय्यानं पण तुम्ही हे सोडू शकतात. तर अशा पद्धतीने नियोजन करा शेतकरी बंधूंनो, याच्यामुळे तुमचा हा कंदा बिलबिल होणार नाही, सडणार नाही आणि बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही, तसेच हुमणी अळीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि बारीक याच्यामध्ये रुन्नी अळी तयार होणार नाहीत. आता शेतकरी बंधूंनो, हे आपण बुरशी आणि अळीच्या नियंत्रणासाठी नियंत्रणासाठी हा उपाययोजना सांगितली, पण आपल्या शेतामध्ये कोणत्याही पिकाची मुळी चांगली असेल, पांढरी मुळी जी म्हणतो आपण, पिकाचा जी मुळी असते महत्त्वाची पांढरी मुळी असते, ही जर चांगली असेल तर आपलं पीक हे चांगलं येत असते. तर ही मुळीच्या वाढीसाठी आपल्याला एक जबरदस्त उत्पादन आहे न्यूट्रीहब कंपनीचं ह्युमाकेल्प. याच्यामध्ये ॲक्टिवेटेड लिओनार्डाईट, केल्प तसेच ऑर्गॅनिक कार्बन आणि पोटॅश हे घटक असल्यामुळं आपल्या जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन कमी झालेला आहे, हा ऑर्गॅनिक कार्बन आपण वापरत असलेले शेणखत, शेणखतातून आपला ऑर्गॅनिक कार्बन हा पिकाला भेटत असतो. तर शेणखताचं प्रमाण हे बऱ्याच शेतकऱ्याकडे आता नाही आहे, ढोरं गुरं जनावरं राहिलेलं नाही आहे, तर हे शेणखत आपण विकत घेऊन तेवढं काय टाकत नाही, त्याच्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन हे जमिनीतला कमी होत चाललं आहे, त्याच्यामुळं आपली उत्पन्नाचे प्रत खालावत आहेत. तर आपण हे ह्युमाकेल्प प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्या शेतामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. तसेच या ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळं तुमच्या पिकाची पांढरी मुळी ही चांगली वाढणार आहेत आणि पांढरी मुळी वाढल्यानंतर आपलं पिकाचा स्टंप हा जो आपण फुटवा म्हणतो हा फुटवा चांगल्या पद्धतीने निघणार आहेत आणि फुटव्याची संख्या ही चांगली वाढणार आहे. बुरशीने बुरशीचा प्रादुर्भाव हा आपल्या शेतामध्ये कमी होणार आहेत. तर शेतकरी बंधूंनो, ह्युमाकेल्प हे प्रोडक्ट आपल्याला एका एकरसाठी एक लिटर वापरायचं आहे. या औषधा सर्व औषधाबरोबर आपण ह्युमाकेल्प प्रोडक्ट वापरू शकतात आणि याचे आपण गेल्या तीन चार वर्षापासून अद्रक असेल इतर भाजीपाला पिकामध्ये या ह्युमाकेल्प या प्रोडक्टचे रिझल्ट आपण स्वतः घेतलेले आहेत. त्या विश्वासावर आपण प्रत्येक शेतकरी बंधूंना हे आपण आवाहन करत असतो की हे प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा, एकदा वापरून अवश्य अनुभव घ्या. ज्यांनी मागच्या वर्षी वापरलं आहे ते यंदा परत वापरत आहेत, ज्यांनी वापरलं नाही ते एकदा अवश्य वापरून याचा अनुभव घ्या आणि या पद्धतीनं बुरशीचं अळीचं नियंत्रण हे आपण करून घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माहिती आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला अजून काही अडचणी असेल तर नक्की त्याचा आम्हाला मेसेज करा किंवा फोनद्वारे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार एकोणावीस अडोतीस चौतीस आणि धन्यवाद.